नमस्कार मैत्रिणींनो, तर केळीचे चिप्स कुणाला नाही आवडत? तर सगळ्यांनाच केळीचे चिप्स हे खूपच आवडतात आणि ते जर आपण घरच्या घरी केले तर खूपच सोपी पद्धत आहे घरी केळीचे चिप्स कसे करायचे ते. तर चला बघूया. तर सगळ्यात पहिले जी आपली केळी आहे तर ती कच्ची पाहिजे. तर ही कच्ची केळी स्वच्छ धुवून आणि छान अशी पुसून घ्यायची आणि नंतर जी केळीची साल आहे ती वरची काढून घ्यायची आहे. ती चाकूनेही तुम्ही काढून घेऊ शकता. मग वरवरची साल काढून घेतल्यानंतर परत ती केळी आपल्याला एकदम स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे आणि व्यवस्थित अशी पुसून घ्यायची आहे, कारण तिला थोडंसं पाणी सुटतं. मग ते आपण वेपर्स करतो तेव्हा ती गजगज वगैरे नको व्हायला, म्हणून ही केळी पुन्हा स्वच्छ धुवून आणि पुसून एकदम कोरडी अशी करायची.
केळी धुवून पुसून होईपर्यंत आपण एकीकडे गॅसवर तेल हे तापत ठेवायचं आहे. तेल जे आहे ते थोडंसं कडक तापून घ्यायचं आहे आणि डायरेक्टली त्याच्यातच हे केळीचे जे वेपर्स आहेत ते बनवायचे आहे. तर जी आपल्याकडे किसणी असते केळीचे वेपर्स बनवायची, चिप्स बनवायची, बटाट्याचे चिप्स बनवायची, तर त्यांनी ते व्यवस्थित छान असे किसून त्या डायरेक्टली कढईतच घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे हे आपले केळीचे चिप्स अगदी रेडीमेडसारखे तयार आहेत. तर आणि खायलाही खूप छान असे हे टेस्टी आहेत. याच्यावर तुम्ही मीठ टाकून खाऊ शकता किंवा तुम्हाला कुठला मसाला टाकायचा असेल तेही तुम्ही याच्यावर टाकू शकता. तर याची टेस्ट खूपच छान अशी झालेली आहे, अगदी रेडीमेड केळीच्या चिप्ससारखी. तर व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर जाऊन सबस्क्राईब करा. भेटू असंच नेक्स्ट व्हिडिओमध्ये एक नवीन रेसिपी घेऊन. तर तोपर्यंत राधे राधे.